जुलै महिन्यामध्ये पाऊस साधारण राहणार आहे, कारण उर्वरित महाराष्ट्रामध्ये जेव्हा कोकणात आणि पूर्व विदर्भात पाऊस सुरू होतो तेव्हा पाऊस कमी होतो, परंतु तरी देखील मृग नक्षत्रात ज्या ज्या भागात पाऊस झालेला आहे त्या भागात मध्ये मध्ये जोरदार सरी होणार आहे जुलै महिन्यामध्ये, कारण तिथे एक प्रकारची वाफ तयार झालेली आहे आणि ते वातावरण अनुकूल तयार होते तिथे.
हम्म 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 हम्म
ज्या भागात आतापर्यंत पाऊस कमी झालाय त्या ठिकाणी पावसाची घटच राहण्याची शक्यता आहे काही प्रमाणामध्ये, परंतु रिमझिम म्हणजे हलक्या पावसावर तिथली पिकं वाढतील.
हम्म हम्म
ज्या भागात पेरण्या झाल्या त्या ठिकाणची पिकं सक्सेस होणार आहेत.
हम्म
ज्या ठिकाणी आता पावसाची खूप घट आहे, दुबार पेरणीची शक्यता आहे, तिथे मात्र ते पिकं चांगली येतील, परंतु दुबार पेरणी काही विभागात दरवर्षी करावी लागते, पण ते भाग वेगळे सारखे बदलत असतात.
हो हो हम्म
त्यामुळे असं नाही होत की महाराष्ट्रात दुबार पेरणी करावीच लागत नाही, काही भाग ते असतात दरवर्षी.
हम्म हो हो
तर त्या ठिकाणची शेतकऱ्यांची थोडी निगेटिव्ह प्रतिक्रिया असते, त्यांना असं वाटत असतं की बाबा अंदाज चुकले, परंतु सगळ्या महाराष्ट्राचा आपण सरासरी जेव्हा विचार करतो तेव्हा आपण कधीही सोलापूर जिल्ह्यात म्हणजे दुष्काळी परिस्थिती आपण बघत असतो, पण धाराशिव, लातूर, सोलापूर, अहमदनगर दक्षिण, पुणे पूर्व, सांगली या चांगल्या सर्व भागामध्ये यावर्षी खूप चांगला पाऊस झालाय.
हो. हम्म हम्म
आणि आता आपल्याला दिसत असेल की विदर्भातही चांगला पाऊस होतोय, उत्तर महाराष्ट्रामध्ये झड लागलेली आहे.
हो हो
तर वातावरण आता बदललंय आणि मला असं वाटतं की सत्तर ऐंशी टक्के पेरण्या झालेल्या आहेत,
हो हो सत्तर ऐंशी टक्के पेरणी झालेली आहे.
पेरणी झालेली आहे. फक्त आता ती पिकं पावसाचा गॅप आल्यामुळे सुकतायत, त्यामुळे शेतकरी थोडे घाबरलेले आहेत, परंतु घाबरण्याची काही आवश्यकता नाही.
हो.
चार पाच तारखेपासूनच फार चांगला पाऊस पडेल. त्या दरम्यान हलका पाऊस मध्ये मध्ये होईल.
हम्म
ढगाळ वातावरण असल्यामुळे पिकं एकदम जळण्याचं किंवा करपण्याचं काही कारण नाही.
हो.
कारण काय होतं, जर उघडीप असेल, कडक ऊन पडलं तर मात्र पिकं करपतात, त्यामुळे तशी पण फारशी भीती नाही.
हम्म
परंतु एक चार पाच दिवसाचा गॅप आहे, म्हणजे आज तीस तारखेपासून थोडं वातावरण काही विभागात कमजोर होईल, तर ते चार पाच तारखेपर्यंत राहील आणि नंतर मग पुन्हा एकदा दक्षिण महाराष्ट्राकडून पावसाला जोर सुरू होईल आणि मग चांगल्या प्रकारचा आपल्याला पिकं जगवणारा सगळा पाऊस पडणार आहे.
हो. हम्म हम्म हो ना. आता काल आमच्या भागात तुम्ही सांगितल्याप्रमाणे जोरदार पाऊस झाला काल रात्री आठ वाजता.
हा ना, आता बऱ्याच विभागात पाऊस होत होणारच आहे, म्हणजे आता पूर्णपणे खंड नाही पावसामध्ये, फक्त पावसाचा जोर कमी झालेला आहे.
हम्म हो आता
आणि हा का होतो, मान्सून ट्रप जेव्हा उत्तरेला सरकते तेव्हा तो पावसाचा जोर कमी होतो आणि कोकणाकडून येणारे मोकळे पावसाचे ढग असतात, त्यामुळे आपल्याला थोडं पावसाचं प्रमाण काही ठिकाणी कमी जाणवतं ते.
हो. हम्म हो हो.
आजपासून पुढील पाच दिवस अंदाज कसा राहणार?
आजपासून पुढे हलक्या सरी महाराष्ट्रात होत राहणार आहेत.
हम्म,
तरी उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकच्या उत्तरेला चांगला पाऊस राहील. संपूर्ण विदर्भाच्या उत्तरेकडून पण पाऊस चांगला राहणार आहे.
हम्म,
पूर्व विदर्भ, कोकणात जोरदार ते अतिजोरदार सरी होणार आहेत.
हम्म, हम्म.
त्यानंतर थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु तसं बी दक्षिण मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात यापूर्वी चांगला पाऊस झाल्यामुळे साधे ढग जरी आले तरी इथेही पाऊस होणार आहे.
हो ना, हो ना.
त्यामुळे तसं फार उघडीपचं वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही.
हम्म, हम्म.
ज्या विभागात बिलकुल पाऊस नाही असे काही विभाग आहेत, तर त्या विभागात मात्र तो या कमी कमजोर पावसाचा परिणाम जाणवेल.
हो हो. हम्म, हम्म. या बरेचसे मित्रांचे कमेंट आहे की दोन हजार चोवीसचा आता जे मान्सून आहे, समजा आता जून महिन्यामध्ये कमी पाऊस पडला म्हणजे मग तर पुढील पाऊस जोरदार राहणार की कसा राहणार?
नाही, कसं असतं की काही विभागात तो कमी पडलाय. म्हणजे जर पेरण्या आपल्या सत्तर ऐंशी टक्के होत असतील तर आता पॅटर्न बदललेला आहे जूनच्या पावसाचा.
हो हो.
जूनमध्ये कमी पाऊस होतो आणि मग तो ऑक्टोबरच्या पहिल्या दोन आठवड्यापर्यंत एक्सटेंड होतो.
हो हो.
त्यामुळे काय होतं की त्या सरासरीत पाऊस आहे जूनमध्ये, आणि आपण एकूण जेव्हा पूर्ण महाराष्ट्राची सरासरी बघतो तेव्हा ती सरासरीच्या दरम्यान जूनला पाऊस झालाय.
हो. हम्म, हम्म. हो.
पण काही जिल्हे हे कमजोर पावसाचे राहिलेले आहेत, म्हणजे ते सरासरी पण गाठू शकले नाहीत.
हो हो. हो, बरोबर आहे.
आता मग अशा जिल्ह्यांचा हा प्रश्न राहणार आहे, तर तो जुलैमध्ये सुटेल, कारण जुलैत गरजेपुरता जिथे पेरण्या नाही झाल्या तिथे पेरण्या होतील आणि मग इथून पुढे पावसाचा फार गॅप नसल्यामुळे ते पिकं चांगल्या प्रकारे येतील.
हो. हम्म, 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 हम्म. ओके ओके, धन्यवाद साहेब.